मित्रांनो नमस्कार. एकनाथ शिंदेंचा विषय एका वाक्यात राज ठाकरे यांनी संपवला आणि अख्खा शिंदे गट गॅसवरती गेला. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्या भरोशावरती आतापर्यंत उद्धव ठाकरेंशी वेगळं झाल्यानंतर राहत होते. राज ठाकरे एकच आपल्याला साथ देतील अशी एकनाथ शिंदे यांची आशा होती. मात्र आज झालेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीने समस्त महाराष्ट्रामध्ये सध्या शिंदे गट हा शिवसेना नसून शिंदे गटच आहे ही संपूर्ण महाराष्ट्राची कल्पना झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन अध्याय आज सुरू झाला. मित्रांनो, नेमकं राज ठाकरेंनी काय म्हटलंय? मित्रांनो, आज जेव्हा राज ठाकरेंनी मुंबई येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी आपली पोस्ट करत त्यांनी म्हटलंय की शिवसेना पक्षप्रमुख आणि माझे मोठे बंधू उद्धव ठाकरे, यावरूनच आपणा सर्वांना माहीत पडतंय की शिवसेना एकच आहे आणि त्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असल्याचं राज ठाकरेंनी म्हणत शिंदेंच्या सगळ्या आमदारांना पुन्हा एकदा तडाखा दिला आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण गटाची झोप उडवली असून आता महाराष्ट्रात एकच संदेश गेला आहे, तो म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे. एवढ्या दिवस राज ठाकरे त्यांचे पुत्र असणारे अमित ठाकरे हे तेच म्हणत होते की ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह आपण घेतला ते बरं नाही केलं, जरी आमदारांना खासदारांना पळून नेलं ते तुमचं उचित होतं, तरी देखील शिवसेना पक्ष चोरणाने घेणं बरोबर नव्हतं. आणि त्याच अक्षरावरती आज राज ठाकरे यांनी शिंदेंना सुनावलं असून शिवसेना ही फक्त ठाकरेंची असल्याचं ठणकावून सांगितलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र येतीलच, परंतु एकनाथ शिंदेंची शिवसेना आता कुठेच राहिलेली नाही. एकीकडे देवेंद्र फडणवीस हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवत आहेत, दुसरीकडे उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना आपल्या मातोश्रीवरती घ्यायला तयार नाहीत आणि तिसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे युतीने शिंदे गटाला आता कुठे जावं हे आता सूचना असं झालं आहे. शिंदेंचे जवळजवळ 5 मंत्री आता त्यांची उचलबांगडी गच्छंती निश्चित झाली. यावरून शिंदेगटातील आमदारांमध्ये देखील मोठी खळबळ उडाली असून आगामी काळामध्ये आपला देखील नंबर लागू शकतो का अशा सध्या आमदारांना आशा वाटू लागल्यात. मित्रांनो, परंतु महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना आता एकनाथ शिंदे यांची गरज उरलेली दिसत नाही. उद्धव ठाकरे यांच्याशी फडणवीस यांची वाढलेली जवळीकता पाहता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांना सत्तेतून पायउतार होण्याचे संकेत फडणवीस देत तर नाहीत ना, हा विचार येतोय. भर अधिवेशन चालू असताना एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठत अमित शहा यांची घेतलेली धावती भेट ही देखील एकनाथ शिंदे मोठ्या संकटात असल्याचं चित्र आपणा सर्वांना माहीत पडले होते. परंतु मित्रांनो, मुंबई महापालिका भाजपा स्वबळावरती लढण्याच्या तयारीमध्ये आहे, तेव्हा एकनाथ शिंदेची शिवसेना देखील मुंबईमध्ये स्वबळाचे संकेत देत आहे. या गोष्टी भाजपला कुठेतरी खटकल्या. यामुळे शिंदे सेनेला आतापासूनच सत्तेपासून दूर करावं का, हा प्रश्न सध्या भाजपच्या आमदारांना पडला होता आणि त्या दृष्टीनं शिंदेंना बॅकफुटला टाकण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या भेटी, आदित्य ठाकरेंच्या भेटी भाजप करायला लागली आणि इथेच शिंदे गटाची सांगता झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाला कसं चारीमुंड्या चीत करता येईल या दृष्टीनं भाजपा देखील प्रयत्न करू लागली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना धक्का देऊन काही आमदार शिंदे सेनेसोबत गेले, एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्याच वेळेस राजकीय पत्रकारांनी म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंना सोडणं जरी सोपं असलं तरी टिकवणं मात्र खूप अवघड होईल. अगदी त्याच स्वरूपामध्ये आता एकनाथ शिंदेंना शिवसेना टिकवणं खूप अवघड चाललं आहे. आगामी काळामध्ये त्यांच्यावरती मोठी मोठी संकटं येतील, तेव्हा मात्र एकही आमदार मंत्री त्यांच्यासोबत नसेल हे आता जवळजवळ सिद्ध होऊ लागलं आहे. मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती, फडणवीस आणि ठाकरेंची वाढती जवळीकता पाहता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला राज्याचं राजकारण तेवढं सोपं नाही हे आता निश्चित आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेनेचे आमदार कुठे असतील हे आपणास सांगायला नवल वाटणार नाही. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.